नमस्कार, मी सुषमा जयवंत आणि मी आहे झी टीव्हीच्या कमळी सिरियलमधली रागिनी आणि मी आज करत आहे itsmajja मराठीचं एक सेगमेंट जी आहे my phone. WhatsApp, Instagram, Facebook आणि गेम्स आहेत हेडे आणि अँग्री बर्ड 2. माझी लॉक स्क्रीन ही आहे जिथे माझी BMW आहे आणि वॉलपेपर ती पण त्याच्यामागे पण तोच आहे, ॲक्च्युली सेम आहे. इमोजी आणि नवऱ्यासाठी ही. Last picture in camera roll. Okay, bye bye. हा काय प्रश्न? मी आता इलाताईंचं एक ऑडिशन केलं होतं, तो व्हिडिओ आहे माझ्याकडे लास्ट, तोच आहे. मी सांगू का तुला आता? बापरे, हे खूप आहे. 8,500. बघायचं आहे. खूप वाईट आहे. आत्ताच आहे, सकाळची हेअरस्टाईल खराब झालेली आहे तेव्हा मी पाठवलेला हा गाण्याचा फोटो आहे. मी जी रागात आहे, विदाऊट मेकअप आहे. <laughs> प्लेलिस्टमध्ये फक्त माझ्या स्वामींची गाणी आहेत आणि हनुमान चालीसा आहे, that's it. आणि माझ्या मुलासाठी लहान मुलांची गाणी आहेत, चांदोबा चांदोबा आणि चिव चिव चिमणी. लास्ट चॅट माझ्या नवऱ्यासोबतच असणार. हो, नवऱ्यासोबतच आहे. लास्ट कॉल माझा झालाय आईसोबत. माझी आई, माझे सासरे आणि माझा नवरा. स्टॉक तर नाही केलंय, नाही अजून तरी नाही. फोन एक्सचेंज करायला आवडेल. ओ my God, <laughs> exchange करायचं आहे मला. शाहरुख खान. प्रचंड हेडे. जेव्हा मी झोपते तेव्हा. स्टिकर्स मी माझेच बनवते, माझ्याच इमेजेसचे मी स्टिकर्स बनवते, माझ्या मुलाच्या फोटोचे मी स्टिकर्स बनवून माझ्या नवऱ्याला पाठवत असते. माझ्या बाळासाठीच काहीतरी केलं असणार मी सर्च. आता तरी डिस्प्लेला काहीच नाहीये कारण माझ्याकडे हिस्ट्री राहत नाही, पण माझ्या मुलासाठीच मी काही ना काहीतरी बघत असते, रेसिपीज अँड ऑल. <laughs> माझ्या नवऱ्याला. सोना, सोना, मी पडले रे जोरात परत. मला माहिती नाही, मला खूप लागलंय. मी ते स्टेअरकेसवर पडली सोना.
हो, माझ्या अँकलला लागलंय. तू कुठे आहेस आता? हो ना, तू ये ना. ये ये. हॅलो सोना, ऐक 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 ऐक, मी itsmajja मराठीचा हा प्रँक तुझ्यासोबत करतेय. त्यांनी मला सांगितलं तुझ्यासोबत हा प्रँक करायला. I am sorry, I love you. Actually त्यांचा एक सेगमेंट आहे, त्याच्यामध्ये हा एक प्रँक करायचा होता, तर त्यांनी मला सांगितलं कोण. Sorry Sona, sorry Sona, love you. तू आरामात घरी जा. ओके, बाय सोना. नको टर्न नको घेऊ, टर्न नको घेऊ, घरी जा येडू. चल, लव्ह you, bye. Yes, तो चिडला आणि तो कधीही माझ्यासाठी कुठून येऊ शकतो. सो हे होतं माझं इट्स मज्जा मराठीचं माय फोन सेगमेंट.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.